एक नंबरचे दुवाड म्हणजे आपण आपण कोणीच काम सांगत नाही.
तुम्हाला आपण आपल्याला काय काम सांगते ते त्यांचं काम आपण सिद्ध करत नाही.
बरं, आपण जमलो दोन.
हा.
आपला तिसरा मित्र अक्षया.
जाऊ ना.
आपण जमलो तीन.
ये.
तीन ती करा असं व्हायला नको.
कमी करा.
पिक्चर डबडं पिटीड पिटीड बोलावून घे त्याला. अरे सोनिया,
राम राम मित्र, राम राम.
राम राम. आपण जमलो चार.
चार.
चार तिथे पाच तिथे मग परमेश्वर कोण?
शनीश्वर, परमेश्वर, शिवाजी कुमार, शिवाजी कुमार, शिवाजी कुमार, शिवाजी कुमार, शिवाजी कुमार.
सगळ्यात पैसा आला कोण? सगळ्यात मोठा कोण? सगळ्यात हुशार कोण? तुझ्या इथं नवरा कोण? बोलो.
अहो शिवाजी कुमार.
या शिवाजी भाऊ.
काय चाललं रे?
व्यवस्थित.
व्यवस्थित आहे?
हा.
घरचे लोक कसे काय?
आनंदात आहे.
सगळ्यांची फॅमिली चांगली आहे?
हा.
कोण आहे तुम्ही?
हा, कोण आहे तुम्ही? हा, बरं चालू आहे का? घरचे लोक कोण आहे तुम्ही?
आणि मग काय झालं विचारायला पाहिजे.
ओळख ना.
अरे ओळख तो म्हणून तर तुम्हाला विचारलं ना.
हा.
नालायक गाव. बरं कुठे घेऊन राहिले?
कुठे घेऊन चालले असं?
हा,
आपल्याला तमाशा आणायचे.
तमाशा का बरं?
हा, गावाची जत्रा जवळ आले ना.
यात्रा जवळ आली म्हणून चांगली गोष्ट आहे.
मग
तमाशा मागवायचा, कारण की रात्रभर देवाच्या नावानं जागरण झालं पाहिजे. वर्षातून गावाची यात्रा भरते एक वेळेस का नको?
हा.
मग आपल्यासाठी जर परमेश्वर बारा महिने जागृत राहतो, मग परमेश्वरासाठी आपण एक दिवस जागरण करायला काय हरकत का नको?
हो. मग हा.
म्हणून आपण यात्रा भरवायची आणि तमाशा ठेवायचा.
हा.
तमाशा ठेवला तर लोकांचं मनोरंजन होतं म्हणून जागरण करतात.
मग मग काही नाही.
कीर्तन वगैरे ठेवलं तर साडे दहा अकरा वाजेपर्यंत
मग उठल उठल चालले नाही, विठ्ठल विठ्ठल.
असं होऊन जातं. विठ्ठल असतं.
हा हा.
विठ्ठलाचं नाव घेणं काही वाईट नाही. अरे बाबा, तू ऐकलेलं नाही. देवाची याद्वारे उभा क्षणभरी त्याने मुक्तचारी साधिलेले असं म्हणतात.
साधेले
क्षणभर म्हणजे एक सेकंद का होईना परमेश्वराचं नाव घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे.
बरोबर. तमाशातून पण देवाचं नाव होतं, बरोबर.
हा.
त्याच्यात मनोरंजन पण होतं, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात.
मग
मग आपण एक काम करू, तमाशा ठेवायचा परंतु घरच्यांचा सल्ला घ्यायचा, बरोबर की नको?
हा चालेल. हा.
भाऊ रवी, आधी तुझा बायकोचा सल्ला घेऊ, कारण आम्हाला असं माहित झालं होतं तुझ्या बाईचं लय गरम स्वभाव आहे म्हणे, स्वभाव लय कडक आहे, ती कोणासोबत बोलत नाही, चालत नाही, आणि तुझ्याशी बोलते तर बोलते, तुझ्यावर लय रुबाब करते म्हणे.
हा मग हा नाही नाही हा
आम्ही काही पाहायला नाही तिला, आज इच्छा आहे तिला पाहिजे. मग एक काम कर, बोलून घे तिला,
हं. चला
तिला बोल.
तिला
काही वाईट बोलतोय का आम्ही?
तिला
मग तिला आणि तुला काही आमचे नातेवाईक आहे किती?
अरे मग वहिनी म्हण, काहीतरी म्हण.
अरे हा वहिनी म्हणावा लागला, बोला आपल्या वहिनीला.
आणि मग आपली वहिनी.
हा याचा सारख्या तुझ्या.
वहिनी ने नको बोल.
तू नको बोलू, मी बोलतो.
हा तू वहिनी बोलतो का?
नाही, मी आवाज देतो ना.
हा बोलव ना.
हा राहू दे चिलम तोंड्या. ए बायको
ए बायकोच्या एवढा जगलो आणि काय बायको म्हणायला लागला? काही नाव गाव नाही का तिला?
आहे ना.
आहे मग नावानं बोल ना.
ए जानवी,
जानवी
अरे मी काय बोललो? शब्दावर लक्ष दे. अरे शब्दावर लक्ष दे.
जा. अरे बरोबर आहे, तो नादानी, त्याला काही बोलणार नाही, काही कामात असेल वहिनी.
वय इकडे आम्हाला माहिती आहे, व्हिडिओ कॉल मध्ये तो धावतोय चित्र इकडे. व्हिडिओ कॉल मध्ये चित्र होतं इकडे. ए जानू.
वा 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 वा. भाऊ का हो दादा, आम्ही बी उभे नाही इकडं. नालायक माणसं तर पाच जाय का तुलाच बायको आहे का? एवढा काय बायकोवर बाहेर पडतो रे? हा, एवढा काय बायकोवर बाहेर पडतो?
हा मग भाऊ माझी बायको अशी नाही फालतू फुलू.
फालतूच नाही मग.
हा हा चांगल्या लोकांचे संस्कार आहे तिच्यावर.
हो
नवीन माणसं संग बोलत नाही, चालत नाही, कोणाकडे पाहत नाही.
हा का?
हा कोण
हा तिच्या आईचा नवरा आहे का तुझ्या? बोलत नाही तिथं.
काय सांगू राहिला तिला?
काय झालं?
तिला काय विचारू राहिला?
बरं आहे का तब्येत? चांगले आहे. मी असं म्हणत होतो, कुठं सापडला तुमचा नवरा तुम्हाला?
हा.
चांदवडच्या बाजारात.
असं आहे का? बरं जाऊ दे, सापडले ते बरे, पण असा नवरा काय करून घेतला आहे?
का तो ध्यानात आहे का आहे का?
मस्करीचा विषय ना.
असं.
वहिनी करू मस्करी थोडीफार. काय पाहू राहिला रे, इथंच आहे ना सगळे. तुझ्या बायकोच्या मागं कोण नाही नागरली का मग? ना आलाय कुणी करता.
काय मला काय बोलावले?
वहिनी तुम्हाला बोलायचं कारणच आहे, तो काही सांगू शकत नाही तुम्हाला, कारण की तो लाजतो तुम्हाला.
हा
ए
अरे रोज बाजारतो.
चहा घ्यायला आले ते.
साखर काही नाही आहे.
साखर नाहीये, पैसे घेऊन जा ना.
नको, राहू दे राहू दे, साखरची काय गरज नाही. एक काम कर, गुळाची ठेव.
अरे तू पी ना तिच्या, आम्हाला नाही प्यायची.
अरे गुळाची राही.
हा गुळाची बोल ना मग.
पिवळ्या गुळाची पेशन का काळ्या?
मी काय म्हणते, इकून आला बायको, तिकून आला बायको, बायको बायको.
कलर नको. वहिनी वहिनी जाऊ द्या ना.
राहू द्या ना वहिनी,
ओ
तुमच्यामुळे मी बी वळून जातो. राहू दे.
अरे नारायण, तुझी वहिनीच म्हणतो का? अरे तुझी बायको आहे ती, आमची बायको तुझी वहिनी लागत. बरोबर आहे का नको? वहिनी मी काय म्हणतो इकडे या.
बोला ना भाऊजी.
आम्हाला जायचंय तमाशा ठेवायला.
हा हा, तुझ्या टमाटे इकायचे लय सडाईवर आले ना ते.
काय टमाटे ठेवायले? तुम्ही तर बोलले टमाटे ठेवायले.
हिच्या आईला हिच्या तमाशा.
बऱ्याच वर्षापासून तमाशा बंद पडून जायला आपल्याला.
काय संताप करता?
हो वहिनी
इथला संताप चांगला नाही.
मी काय म्हणतो दादा, आपा तुम्ही थांबा बरं, तुमचे भांडणं बाजूला ठेवतो. वहिनी असे चार लोक आले का भांडायचं नसतं माहितीये का?
काय बोलते मग ते एवढ्या संताप मध्ये?
हो हे घरातले भांडण राहते, घरात पाहिजे असं चांगलं ना. दाबत जाईल
दोन जण आले की जास्त भारी पडते.
एवढे काय रुबाब करते तू? तुझी बायको दाबत जाईल थोडीफार.
हे अरे लय दाबतो मी,
नाही दाबत.
मग
पण माझ्या कोण दाबावत नाही.
नाही दाबत? बरं जाऊ दे, तुझ्याकडून दाबली जात नाही ना, मला काय रोज देशील सांग.
हे हे चल निघ इकडून. होय,
काय सांगितलं यानं?
इकडे काय निलावला आले का मी?
काय सांगितलं? मला काय रोज दिसेल?
हा
गरिबी आहे, रोज मागतो का?
अरे बाबू,
हा रोज मागतो रवी, आपण फुकट आहे.
नाही नाही, सॉरी सॉरी.
आता काय कुत्रे आहे तुमचे?
वा काय बोलायची पद्धत आहे बाय बाईला. कुत्रे म्हणते काही म्हणते, याच्या घरी याच्या पुढे यायचं नाही बुवा.
ते आपला कुत्रा बांधले का म्हणे?
का बरं काय झालं त्याला?
अरे ते कावरून रे पिस पिसळलं ते.
अरे बापरे, असते का मग चावून घेऊन बुवा असं.
हा
बरं जाऊ दे वहिनी, मी काय म्हणतो काही चहा वगैरे पाजू नका, आम्ही रस्त्याने पिऊन घेऊ.
अरे साखर नाही तर कुठून पाहतो आम्हाला? गुवाची चालन का?
ती अजिबात येणार नाही आम्ही. तू वहिनी या तुम्ही घरात जा, आरामानं आराम करा तुम्ही. याला घेऊन जातो आम्ही तमाशा ठेवायला, फक्त याला आमच्या बरोबर येऊ द्या.
का भाऊजी तुम्ही घेऊन जाशाल, हे दारू पिऊन आणि कुठे पडून राहता ना.
हा दारू पितोय हो?
हा
अरे आजपासून दारू पिणारच नाही, कारण की आम्ही गावात सुधरून टाकलं. गावात दारू बंद केली, दारू बंद.
बाय गावात
आणि मग अहो दारू जो वाटेल ना त्याला सुद्धा आम्ही दंड ठेवले,
बाय.
हा
दारू पाडणाऱ्याला सुद्धा. अहो जर आजपासून गावात कोणी दारू पाडेल
हा मी त्यांना देशीचे बॉक्स आणून देईन.
पाडणाऱ्याला
हा
नालायक कुणीकडचे काही बोलतो का? आपण बंद केले पाच हजार एकावन्न रुपये तर बंद.
टँगोचे, हा टँगोचे म्हणे.
नालायक कुणीकडे. वहिनी याच्या नादी लागू नका, माझ्या तोंडाकडे पहा, माझ्यावर भरोसा ठेवा.
देखा भाऊजी, तुमच्या तोंडाकडे पाहून जाऊन जाते बरं का मी.
पाहिलं का
तू त्याच्या तोंडाकडे बाय, माझ्या तोंडाकडे बाय ना तुला उलट्या दिले
नालायक कुणीकडचा.
नालायक कोणी करशी.
हे जाऊ ना तुम्ही घरात.
ऐ.
मला संताप नसू द्या.
बर का?
वहिनी तुमचा संताप आहे, जर आवरून ठेवत जा. मी आहे ना
राहू दे ना, तू इकडे ये ना.
आज समजवतोय ना, समजून राहिलो तुझ्याकडून समजलं जात नाही बा.
मी काय कामाचा आहे?
या वहिनी घरात जा तुम्ही.
जाते मी.
हा जा जा.
जाय घरात.
तोंडाच्या नाही तर घरी मारीन.
ए तू जास्त बोलत नको जाऊ रे. ए इकडं तिला का बरं एवढं बोलतो रे तू? ती बोलायला लागली का थोडंफार आवरून घेत जाईन तू. ए तो कुठे गेला रे? ए नंदलाल काय झालं रे?
तिकडे तिकडे दारण दारण घरावर या.
कारण कारण घरात बंद करणार रे. काय का मित्र आहे तो, कायला मारतो रे? मित्र आहे तो, का बरं मार त्याला?
असा मित्र आहे दुसऱ्यांच्या बाईकवर ध्यान ठेवायला,
काय केलं आणि त्यानं काय केलं?
डायरेक्ट घरात घुसला तो.
काय रे घरात घुसला तू?
हा म्हटलं रूम किती आहे?
हा रूम वहिनीला रूम.
अरे मग मलाही विचार, किती रूम पाहिले तू? किती रूम पाहिले?
फक्त दोनच पाहिले.
येडा, माझ्या संग चाल, मी तुला संडास बाथरूम जाऊ.
ए अरे मारू नको ना का मारल्या नाही ना संबंध खराब होतात. भांडणं करायची नाही. आपला मित्र आहे ना, एक काम कर, तुझी जीवावर आली का तुझ्या बायकोशी मस्करी केली म्हणून, मग तुम्ही त्याच्या बायकोची मजा घे.
मग मग त्याला बायको आहे?
नाही त्याने हिजडा ठेवले. अरे बायकोच केली ना आलाय का?
पाहिले का मग?
अरे पाहायला कसं काय भेटाल? त्यानं आपल्याला बोलवलं तर रग लागणार.
चाल मग त्याच्या घरी, त्याच्या बायकोला किडनॅप करून नदीकडे घेऊन जाऊ.
आणि अरे किडनॅप करतो का नालाय का? एवढे वाईट विचार नको ठेवू. अरे प्रत्येकाला आई बहीण असते, परक्याची आई बहीण आपली स्वतःची आई बहीण वागायला पाहिजे.
पण त्या बाडव्याला समजायला पाहिजे ना, परकेची आई बहीण आपली बी आई बहीण, मा घरात कसं काय घुसला?
अरे येड्या, प्रत्येकाला जर आई बहीण समजेल मग मस्करी कोणासोबत करायची, थट्टा कोणासोबत करायची, म्हणून मी रिलेशन लावून दिलं.
हा झालं.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो त्याच्या बायकोला बोलून घेऊ. ए नंदलाल इकडे रे. तू लग्न केलं ना, तुझी सासरवाडी कुठले?
हा हा विदेश.
हो बापरे, विदेशातली आहे?
हा
म्हणजे नेमकी कुठं राहते तुझी बायको?
कुठं राहते असं?
म्हणजे कोणत्या गावाला?
हायलंड.
अय हायलँड, हॉलंड असाल, हॉलंडची असाल.
हा हा हो ते
हो का? मग तिकडे जर ती विदेशात राहते तिला आपली भाषा कळत नसेल.
आपले नाही जमत नाही ते, मराठी बी जमत नाही, फक्त इंग्लिश.
हा मराठी हिंदी फक्त इंग्लिश बोलते.
हा
न- रवी यार आपल्या गावात तर पहिलीच बाई इंग्लिश बोलणारी.
अरे यार, सकाळीच पाहिली मी.
सकाळी पाहिजे कोणासोबत बोलत होत?
हा आपल्या गल्लीमध्ये खाली भाजीपालाला चालला का, कोथमीर मुळे माळे घेऊन घ्या.
हा का गलीत? हा कोणती बाई?
वरून ती बाई कशी म्हणते,
आजी आजी बोलत होती.
एवढी कनू कनारू
का रे तुझी बायको इंग्लिश बोलते, ती तर नव्हती ना
आ दुसरी असेल ती.
दुसरी सर
मग
चिकनी होती पण ती चिकनी होती.
ह्या रचित. बरं जाऊ दे, एक काम कर, तिला बोलून घेऊ, पाहिल्याशिवाय काही करणार नाही. मार आरोडी.
मार लवकर.
ए मिस Bhagyashree darling, come on.
कच्ची कली हूँ कंवारी हूँ मैं, लाखों परी पर भारी हूँ मैं. कच्ची कली हूँ कंवारी हूँ मैं, लाखों परी पर भारी हूँ मैं. मेरे बॉडी पे लगता न दाग है.
जब तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है.
जल जाएगा तू, गल जाएगा तू, छूते ही मेरे बदन को.
फ्रीजर के पानी से ओ मेरी रानी, आजा बुता दूं अगन को.
जल जाएगा तू, गल जाएगा तू, छूते ही मेरे बदन को.
ओ फ्रीजर के पानी से ओ मेरी रानी, आजा बुता दूं अगन को.
और सुलगा शरीर में सुराग है.
हो जब तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है.
तोहरा में दम है, तुमको भरम है, कर ले तेवर कुछ कम रे.
उठा कर ले जाएंगे तुमको दिखाएंगे कि मैं हूँ कितना गरम रे.
तोहरा में दम है, ये तुमको भरम है, कर ले तेवर कुछ कम रे.
वो उठा कर ले जाएंगे तुमको दिखाएंगे कि मैं हूँ कितना गरम रे.
बदन मेरा चीनी का पाग है.
हो जब तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है, तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है.
वा वा रवी, काय बायको आहे याची हा?
ए, तेरी जवानी चिरी है.
ए, चेहरे नाही, गाणं होतं ते तसं. बरं मग तुला तुझ्या बायकोला इकडे बोला. इंग्लिश बोलते की मला पाहू दे बरं खरं. ए, बरोबर तयारी करायला लागून घेतो.
अ.
हो बाई, हा मीच या ना. हॅलो, याला मी कार्यक्रमाला घेऊन चाललो.
हॅलो.
मराठी कडे ना.
What?
No problem, go they please. ए, एक काम करा, गाडीवर बसा, चला आपण बाहेर जायला.
हा, पटापट चला.
बसले का मारुती? चालू मग.